हाय करा.
Guys, welcome to new vlog. आज आहे ना आम्ही पूर्ण फॅमिली स्टॅच्यू ऑफ युनिटीला जाणार आहे. तर तुम्हाला मी आज माझी पूर्ण अख्खी फॅमिली दाखवणार आहे आणि हा ब्लॉग माझा खूप मोठा राहील, तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका केलं नसेल तर.
सर्वांना गुड मॉर्निंग. आत्ता वाजले 2 आणि आम्ही निघालो स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे. सर्वांना भयंकर झोप येत होती, पण तरी एक्साइटमेंट एवढी होती की झोपेला तर आम्ही विसरूनच गेलो.
काय बाई, हाय कर, बाय.
मग काय, पटापट गाडीत बसलो आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीचा पुढचा प्रवास सुरू केला. बाकीचे फॅमिली मेंबर पण नाशिकमधून निघालेत. मग काय, चला आता पुढचा प्रवास सुरू करूया. फायनली आम्ही गुजरात बाउंड्री क्रॉस केली. घाट एवढे होते तर भयंकर. आता सकाळचे 7 वाजले तर चहा नाश्ता केल्याशिवाय त्याचा मूड होतच नाही. तर आम्ही मस्त चहा नाश्त्यासाठी थांबलो आणि सर्व मुलं एवढे फ्रेश वाटत होते ना, तर असं वाटलंच नाही की खूप मोठा प्रवास झाला.
हाय, आता हाय करतोय, सकाळी नाही हाय करत होता.
सर्वांनी चहा नाश्ता केला आणि खूप सारी गपशप मारली. आणि वर्षातून एकदा तरी फॅमिली मेंबरसोबत फिरायला जायलाच पाहिजे.
दया, हाय कर.
सर्व एवढे खुश होते आणि एवढा माइंड फ्रेश झाला ना, खूप छान वाटलं. काव्या, साहिल, आदी यांच्यासोबत तो खूपच मजा आली.
हा, संपला संपला संपला.
त्यांनी तेवढे मजा केली ना खूपच.
काव्या बाई, नवीन ड्रेस घातला आता लगेच. पावडर का पावडर कोण लावणार? इकडे दाखव, इकडे दाखव. फ्रॉक दाखव, फ्रॉक दाखव तुझा, तुझा फ्रॉक दाखव.
6 hours later.
कुठे कुठे गेले तुझे परत?
ए पण माय उर्मिला आहे काय व?
दुसरा टायर होता आपल्याकडे. गाईज, आमचा टायर पंक्चर झालाय, टायर बदलतोय.
गाडीचा टायर बदलून झालाय, आता आम्ही निघालो.
हाय.
आता
आता आम्ही काय सांगता का?
क्या क्या कहना कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
निघालो त्याच्या काय युनिटी.
युनिटी.
मोठा
फायनली आम्ही आता पोचलोय स्टॅच्यू ऑफ युनिटीला.
दिस.
तर आता गाडी पार्क केली आणि घरची गाडी थोडीशी टायर खराब झाले होते म्हणून ते चेंज करायला गेले. तोपर्यंत आपण पार्कमध्ये मजा करू.
साहिल, चला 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 चला. होय.
आता सर्व आले तर मग आम्ही तिकीट काढून स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे गेलो. तर तिथं बसची पण सोय होती की आपण बसने पार्किंगला गाडी लावायची आणि बसने ट्रॅव्हल करून जायचं. तर स्टॅच्यू तर खूपच भारी होता, म्हणजे एवढी मोठी मूर्ती बघून तर मला खूप वेगळं वाटलं आणि सर्व खूप खुश होते.
ताई, कसं वाटतंय? हाय, कसं वाटतंय तुम्हाला गुजरातमध्ये?
तुम्हाला लेट येऊन कसं वाटतंय?
विकी भाऊ, तुम्हाला लेट येऊन कसं वाटतंय? सुटून गेले ते तुम्ही.
आता आम्ही पोचतोच आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे, पण तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्कीच सांगा माझा व्लॉग कसा वाटतो तुम्हाला.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, लाईक करा.
आणि शेअर करा.
हाय
हाय,
को लेके जा रहे हैं. ये देखो छोटा शैतान, इसमें देखो, इसमें देखो.
काय बाई, आता आम्ही पोहोचलो इथं. तर आता आम्ही पूर्ण तिकडे स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे जाणार आहे. खूप सारे फोटोशूट केले, मजा केली, तर बघूया.
चला जेवण करा आता.
काय बाई, काय चाललंय?
साइड में हटिए, मैडम को आने दीजिए.
कुठे चाललायस तू? कुठे फिरतोय?
आइए मैडम, आइए, चलिए, take it easy, take it easy, silence.
ऐ, कुठे फिरतोय? कुठे फिरतोय? छान व्ह्यू आहे, खूप वर्थ it आहे इथं आल्याबद्दल.
वरती आल्यानंतर चालून चालून आम्ही खूपच थकलो होतो म्हणून बसूनच घेतलं. पण मूर्ती एवढी छान होती ना, तर खूपच छान होती आणि खूप भव्य मूर्ती होती. त्यांच्या पोटा एवढं पण आम्ही नव्हतो. खूप छान वाटलं.
त्यानंतरून लहान मुलांनी एवढी मजा केली ना, आमची तर बॅटरी डाऊन झाली होती, पण ते काय थांबत नव्हते, त्यांची तर मजा सुरूच होती.
काव्या दीदीला दे, काव्या दीदीला. ए आधी आधी घे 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 घे, तुला घे. काकाला दे, काकाला काकाला. ओय हिरो, कसलं टेन्शन आहे तुला? हा काय रे, कसलं टेन्शन आहे? फोटो काढायचं काय रे साहिल, कसलं कसलं टेन्शन आहे? लईच टेन्शन आलंय तुला.
सर्वांनी खूप धम्माल मजा केली, एवढी मजा आली ना, तर तुम्ही पण नक्कीच व्हिजिट करा स्टॅच्यू ऑफ युनिटीला. आणि भरपूर सारे इथं ॲडव्हेंचर पण आहेत, तर तुम्ही ते पण एन्जॉय करू शकतात. आणि इथल्या फॅसिलिटीज पण खूप छान आहेत. एवढं फिरल्यानंतरून थोडासा ब्रेक तर हवाच ना, तर मग नंतरून मस्त घरून चपाती आणि मटकीची भाजी आणली होती, मस्त पोटभर जेवलो. आणि आजचा प्रवास इथंच थांबूयात. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू परत ॲनिमल पार्कमध्ये. नक्की येणार ना माझ्यासोबत? प्लीज कमेंट करून नक्कीच सांगा माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात. आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.